भूस भरायला गेलो आणि लागला पायाला दाताळ. तर जय श्रीराम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज तर काही कॉलेजला गेलो नाही, तर घरच्यांना पार मला पांगलेल्या भुसाला जमा करायला लावला. मग काय कसली वाटणं पाहता घेतला आपल्या साथीदाराने, केलं भूस भरायला सुरुवात. घरचे म्हणत असेल लय दिवसापासून कॉलेजला पळू राहिलं तर आज सापडा म्हणून आपल्या तावडीत. गाणं तर लावलं खरी तेरा फितूर, पण माझा फितूर पार भुसातच चालला. आणि तुम्हाला पण माहिती, एकदा कमी काम करायला लागलो पार काम पूर्ण होईपर्यंत थांबत नाही. आपलं कसं असतं, दे दांकान चाल श्रीलंका. मी कोणतं काम करायला गेलो ना काही मला झालं नाही, आज किती होणारच नाही. घेतला पायाला दाताळून. आधीच आम्ही सावळे लोक आणि त्याच्यात उन्हात गेलं का पार अजून काळा पडतो. घरचे म्हणत असं ना पोराला काही काम सांगावं की नाही सांगावं, घेतला तर दाताला दांडा काढून. प्रेमाची गाणी आवडतात म्हणून इंस्टाग्रामला स्टोरी टाकतो बरं का. उगा आपलं काही विचारत बसायचं नाही. तुम्ही फार प्रश्नाचा धडकाच लावला माझ्या मागं. पा बरं, आता तुम्हाला बोलता बोलता पार हे काम पूर्ण झालं. आता निघालो तुम्ही करमाडला. आता तुम्ही माणसां करमाडला कशासाठी, तर करमाडला आलो तो खताची गोणी न्यायला. एकदा सव्वीची गोणी आणि दोन बारीक बाचक्याचे पार अडीच हजार रुपये झाले. बाकी काही असो, पण आपल्या मराठी माणसाच्या दुकानातूनच खरेदी करा. आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे आणि महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक व्यक्ती मराठीच बरं का. चला मग मी आता जातो घरी, तोपर्यंत तुम्ही आपल्या फॉलो वगैरे करून टाका. आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो बरं का. भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.